नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप स्वागत. आणि रसिको, आत्ता माझ्याबरोबर जी व्यक्ती बसली आहे ती आपल्या तारांगणातला एक महत्त्वाचा दिग्दर्शकीय तारा आहे, परेश मोकाशी, प्रसिद्ध दिग्दर्शक. आणि आज निमित्त आहे की परेशचा येत्या 1 मे रोजी नाच गं घुमा हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्यानिमित्ताने परेश आज आपण इथं भेटतोय. आणि मी सर्वप्रथम तुझं अभिनंदन करतो. अभिनंदन ह्याच्यासाठी करतो की तुझा जो ट्रॅक रेकॉर्ड आहे गेल्या 12 वर्षातला तो अतिशय चांगला आहे. म्हणजे तू स्वतःला सतत बदलत ठेवलं आहे, अजिबात रिपिटेटिव्ह नाही, तुझी स्टाईल वेगळी आहे, रायटिंग वेगळं आहे, टेक्निक वेगळं आहे. तर मला वाटतं की मी इतके दिग्दर्शक फॉलो करतो आहे, त्यातला तू एक असा दिग्दर्शक आहे की जो स्वतःला सतत बदलतो आहे. त्यामुळे मला उत्सुकता ह्याची आहे की नाच गं घुमा टायटलवरून कळतंय की ही फिल्म काय कुठल्या जॉनरची असेल, पण नक्कीच त्यात काहीतरी वेगळं पण आहेच असेल आणि असेलही ते. काय सांगशील तू या चित्रपटाबद्दल?
एवढंच की तो चित्रपट तयार आहे आणि तो आता बघा.
<laughs> म्हणजे रसिको, परेशला बोलतं करणं ही खूप अवघड गोष्ट असते, हे पहिल्या पहिल्या संवादावरूनच कळलं असेल, पण मी तुला तसं सहजासहजी सोडणार नाही. मी तुला सुरुवात इथंपासून करीन की हा विषय खूप महत्त्वाचा आहे, तो केव्हा तुझ्या डोक्यात आला? कारण आता बरंच काही बोललं जातं आहे स्त्री, म्हणजे गेल्या वर्षी बाईपण भारी देवा आला, त्यातही एक स्त्रियांचं वेगळं रूप दाखवलं होतं आणि आता जवळपास वर्षभराने हा चित्रपट येतोय. ह्याची बीजं केव्हा रोवली गेली होती ते तरी सांग.
याची बीजं माझ्या लग्नात रोवली गेली होती आणि हा विषय माझ्या आयुष्यात आला जेव्हा मी मधुगंधा कुलकर्णी यांच्याशी विवाह केला.
बर. वा.
आणि जवळपास प्रत्येक वेळेला असं झालेलं आहे की काहीतरी कल्पना, काहीतरी विषय तिला सुचतात आणि मग आम्ही त्याच्यावर कार्य चालू करतो. तर त्याचप्रमाणे ह्याही वेळेला ह्या विषयाची बीजं किंवा ती भूमी किंवा ती जी शेतजमीन जे काही म्हणाल ते, तर ते तिकडून आलं, तिकडून येण्याचं झालं आणि मग आम्ही दोघांनी मिळून तो विषय विकसित केला.
काय नेमकं तू सांगायचा प्रयत्न करतोयस? कारण आजपर्यंत खूप वेगवेगळ्या दिग्दर्शकांनी, लेखकांनी स्त्रियांचे खूप वेगवेगळे प्रश्नही मांडलेले आहेत. तू काय मांडतोयस ह्याच्यातून? तुला काय सांगायचंय बेसिकली?
मला काही काय सांगायचं म्हणजे आता मी ते फोडू शकत नाही जे सांगायचं ते, कारण मग ते इथे सांगून टाकल्यावर तुम्ही चित्रपट बघणार नाही.
बर बर बर.
<laughs> त्यामुळे
एक आउटलाईन तरी सांग की, कारण हल्लीचा प्रेक्षक तुला माहिती आहे, त्याला थोडीफार जाणीव असणं गरजेचं असतं की मी थिएटरमध्ये जाताना काय समोर येणार आहे.
हो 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 हो,
अगदी कोऱ्या पार्टीने तो जायला नकोय आतमध्ये.
बरोबर बरोबर. तर ही प्रत्येक घरामध्ये जी दोन पात्र असतात त्या पात्रांभोवती ही गोष्ट आहे. आणि ती दोन महत्त्वाची पात्र म्हणजे नवरा बायको किंवा आई मुलगा किंवा सासू सासरे हे नसून घरची मालकीण आणि तिची मोलकरीण
हा, बरोबर, त्यांची ही गोष्ट आहे.
त्यांचीही गोष्ट आहे आणि हे एक अत्यंत रोमांचक असं नातं असतं, हे आपल्याला माहितीच आहे.
हा, बरोबर, हो, अगदी अगदी अगदी.
तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना, तर त्याच दोघींची ही गोष्ट आहे.
ओके. आणि मी मधुगंधाशी बोललोय, त्यामुळे तिने बऱ्यापैकी काही प्रोसेस सांगितलेली आहे. पण मला तुला विचारायचं आहे की मधुगंधा ज्यावेळी एखादं काही लिहिलेलं तुला सांगती, तुझी प्रोसेस कशी असती? म्हणजे इस्पेशली या विषयाबद्दल मी म्हणतोय, तिने ज्यावेळी तुला कल्पना ऐकवली, तुला इन्स्टंटली वाटलं हो हा हा या सिनेमाचा विषय होऊ शकतो?
नाही, अर्थातच नाही. प्रत्येक विषय किंवा काय ज्याला आपण वन लाईनर म्हणतो, अशी जेव्हा तुम्ही ऐकता, तुम्हाला ती कळते, तेव्हा ती काय पूर्ण चित्रपट बरोबर घेऊन येत नाही.
बर.
तो केवळ एक विषय असतो, ती केवळ एक कथा असते असं म्हणूया, आणि त्याच्यावरचा चित्रपट सुचायला लागतो.
बरोबर.
म्हणजे खूप कमी वेळा असं होतं की अगदी त्या एका त्या कल्पनेपासूनच तुम्हाला पूर्ण चित्रपट तुमच्या डोळ्यासमोर उभा राहतो.
बर.
हे खूप क्वचित होतं.
बर.
तेव्हा त्या चांगल्या विषयाचं, चांगल्या कथेचं चित्रपटात नीट रूपांतर होणं गरजेचं असतं. आणि माझा मूळ प्रयत्न तो असतो की विषय चांगला आहे पण त्याचा चित्रपट आकर्षक होईल का.
ओके.
आणि आत्ता जर मला काही सुचत नसेल तर मी ते घोंगडं भिजत ठेवतो, त्याला नीट कोंब फुटू देतो आणि मग पुढचं पूर्ण.
बरोबर. बरोबर. हे चांगलं भिजल्यामुळं मग तू ते वर काढलेलंस.
हो, कारण ते 2-3 वर्षांपासून भिजत होतं.
बर.
मध्ये आमचे वाळवी आणि आत्मपॅम्पलेट हे 2 चित्रपट आले, त्याच्याही आधीचा हा विषय होता.
हो हो.
पण म्हणजे काय, मालकीण मोलकरीण किंवा घरोघरी घडणारी गोष्ट आहे, आपल्याला तर माहितीच आहे, आमच्या घरातही तेच घडत असतं. पण म्हणजे काय, ह्या चित्रपटातली ही दोन पात्र काय करतील, कशी वागतील, कशी बोलतील, ह्या गोष्टी स्पष्ट होण्यासाठी काही काळ जावा लागला.
बर. आणि तू एक परेश असा दिग्दर्शक आहेस की तुझ्या ज्या सिनेमातल्या व्यक्तिरेखा असतात आणि ते कलाकार जे फायनली पडद्यावर साकारतात ते बघितल्यानंतर अगदी ॲप्ट वाटतात. तर ह्यासाठी किती दिवस तू कलाकारांच्या शोधात होतास आणि आत्ता जे आम्हाला बघायला मिळतायत ते तुझी फर्स्ट चॉईस होती का?
हो, जवळपास प्रत्येक चित्रपटाच्या बाबतीत सुदैवाने असं झालेलं आहे की पहिली जी काही तुमची 4-5 कलाकारांची यादी असते, किंवा आता तुम्ही एक काय एक बचाव म्हणून प्रत्येक भूमिकेसाठी 2-2 3-3 नटांची नावं पण काढून ठेवता की ह्यांना जमलं नाही काही कारणाने, त्यांना जमलं नाही तर अजून काय, एवढंच आपण करतो.
बरोबर. काढून ठेवतोस. हो, बरोबर.
पण सुदैवाने असं झालं की प्रत्येक वेळेला जी आमची पहिली यादी होती तीच आम्हाला मिळत गेली आणि त्यामुळेच ह्या कलाकारांनी ह्या चित्रपटाला होकार दिला, ही खूप मोठी भाग्याची गोष्ट झाली.
ओके. आणि जे कलाकार आहेत ते सगळे नावाजलेले आहेत. सुकन्या आहे, मुक्ता आहे. कसा तुझा वर्किंग एक्सपिरियन्स होता? कारण तू आजवर खूप चांगल्या चांगल्या कलाकारांवरून काम केलंय, पण शक्यतो तू जे स्टारकास्ट रिपीट करत नाहीस, कधी करतोस कधी करत नाही, पण जनरली नवीन असतात. यावेळेचा तुझा अनुभव कसा होता?
परत तेच की ही पात्र तुम्हाला ह्या चित्रपटात दिसतात कारण ती त्या त्या भूमिकेसाठी योग्य होती. कधी मी नावाजलेले कलाकार घेतो, कधी अत्यंत नवख्या कलाकारांबरोबरही काम करतो. तर दोन्हीकडे असा काही पवित्रा नसतो की यावेळेला आपण नावाजलेले कलाकार घेऊया किंवा यावेळेला नको, मला नाव नसलेली लोकं नसतील तरी चालतील, असं काही ठरवलेलं नसतं.
बरोबर, बरोबर.
त्या भूमिकेसाठी जे आवश्यक आहे तर त्या दृष्टीने तो निर्णय होतो.
आणि मी तुझ्याबद्दल बरंच ऐकलंही आहे आणि मधुगंधाने सांगितलं तू अत्यंत कूल असतोस, तुझं टेम्परामेंट कधीही जात नाही, तू कोणावरही ओरडत नाहीस. आणि म्हणजे हे म्हणजे खरं तर हे दिग्दर्शक न बनण्याचे गुण म्हण अवगुण आहेत असं. इतकं हे कसं काय तुझ्यात आलंय? म्हणजे तू काही कोणावर ओरडत नाहीस, काही नाही, हे म्हणजे बिल्टीन आहे तुझ्यात स्वभाव तुझा?
हा, तो स्वभावदोष म्हटला पाहिजे. <chuckles>
आजच्या काळात तो दोषच म्हटला पाहिजे, कारण तू रिॲक्टच होत नाहीस कधी फारसा असा.
तर हो, पण आजपर्यंत माझं काही विशेष बिघडलेलं नाही आहे ह्या स्वभावामुळे आणि गोष्टी व्यवस्थित घडत गेलेल्या आहेत त्याच्यामुळे.
हा, हे महत्वाचं आहे. पण म्हणजे तुला राग येतो पण तू तो दाखवत नाहीस का? तुला रागच येत नाही जो सर्वसामान्य माणसाला येतो?
थोडंसं दोन्ही आहे, पण मला बहुतेक वेळेला राग, लोभ, मोह येत नाहीत असं म्हणूया.
हो, म्हणजे मनुष्य प्राण्याच्या व्याख्येच्या तू पलीकडे जाऊन पोचलायस आता.
त्यामुळे अरे नाही नाही नाही, असं काही नाही. अशी अनेक लोकं आहेत, फक्त हा ती बघायला मिळत नाहीत, फार अनुभवायला मिळत नाही, एवढाच मुद्दा आहे.
बर, ते बघायला मिळत नाहीत. बर, बर.
आणि मी कसा ह्या क्षेत्रात असल्यामुळे आम्हाला सगळा चमचमाट आणि आमच्या दृष्टीने म्हणजे आमच्याकडे रोखलेल्या नजरा वगैरे, त्यामुळे अशा गोष्टी माहिती होतात. पण अशी अनेक लोकं समाजात आहेत आणि त्यांचा समाजाला उपयोगच होत असतो. कितीतरी चांगल्या चांगल्या क्षेत्रामध्ये काम करणारी चांगली चांगली माणसं आहेत की ज्यांचा स्वभाव अशा प्रकारचा आहे.
बर,
पण परत तेच की केवळ असा स्वभाव असणं म्हणजे खूप काही मोठं आहे असं मला वाटत नाही.
बर.
शेवटी तुमच्या हातून काय कार्य होतं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर, बरोबर.
हा ठीक आहे, हा चांगला स्वभाव आहे ही एक जमेची बाजू आहेच, त्याच्याने जो काही फायदा होतो तो होतोच. पण मुळात तुमच्या हातून तुम्ही ज्या काही क्षेत्रामध्ये काम करताय त्याच्यात कार्य काय करताय हा सगळ्यात महत्त्वाचा भाग.
बरोबर, बरोबर.
आणि आता जसा तुम्ही एकतर तुम्ही लिखाणातच खूप वेळ घेता, ताकदीने त्याच्यावर काम करता, त्यामुळं मला कल्पना असेल की ते स्मूथलीच झालं असेल, पण तुला हवा होता तसा अगदी तसाच सिनेमा बनलाय का काही थोडाफार फरक होतो लिहिलेलं आणि प्रत्यक्ष पडद्यावर आणतात ते?
जे मी ह्यापूर्वीसुद्धा माझ्या प्रत्येक चित्रपटाविषयी म्हटलेलं आहे की मला माझे चित्रपट कधीच आवडत नाहीत.
बरोबर, तसंच होतं, नंतर जाणवतं आपल्याला.
तर काहीतरी अपूर्ण राहिलं आहे, काहीतरी राहून गेलं आहे, हे चुकीचं घडलं आहे, ते अजून चांगलं करता आलं असतं. तर ह्या भावनेनेच मी प्रत्येक चित्रपटाकडे बघत असतो आणि त्या त्या दिवशीसुद्धा माझी तशी मतं होत असतात. जे काही तुम्ही तुमच्या वकुबानुसार करू शकता ते तुम्ही करता. आणि आता हा चित्रपट माझा किंवा तुमचा राहिलेला नाही आहे, तो आता लोकांचा होणार आहे 1 मे रोजी.
बरोबर बरोबर
तेव्हा तेच काय ते ठरवतील.
बरोबर. एक शेवटचा प्रश्न तुला विचारतो की तू एक असा दिग्दर्शक आहे की ज्याला सिनेमा कळलेला आहे, हे मी माझंही व्यक्त मत आहे आणि जनरली तुझे जे चाहते आहेत किंवा तुझे काही थोडेफार टीकाकार असतील तेही म्हणतील की परेश मोकाशींना सिनेमा कळतो. बरं, माझा प्रश्न असा आहे की तू मराठीत आत्तापर्यंत 4-5 कलाकृती केलेल्या आहेस, मराठी तू सिनेमा करतोस ही चांगलीच गोष्ट आहे, आम्हाला आवडतंय, पण चांगल्या दिग्दर्शकांनी थोड्या आपल्या बाउंड्रीज थोड्या वाईड कराव्या असंही प्रत्येकाला वाटत असतं. तुझा भविष्यात असा काही विचार आहे का की तू पॅन इंडिया किंवा पॅन वर्ल्ड अशी काही फिल्म बनवशील की जी ग्लोबल ऑडियन्स येईल त्याला?
मराठी चित्रपट ही ग्लोबल ऑडियन्स जिंकू शकतो आणि हे आपण ह्यापूर्वीसुद्धा वारंवार सिद्ध केलेलं आहे.
अगदी बरोबर.
पण मला कळतंय, म्हणजे तुमचा रोख काय ते मला कळतोय.
हा, माझा रोख असा आहे की तुझा ऑडियन्स आणखी वाढेल.
आणि
म्हणजे माझं म्हणणं असं नाही की मराठीला ग्लोबल ऑडियन्स नाही आहे, पण आत्ताचे सो कॉल्ड कमर्शियल फक्त Hindi film करतात, त्याच्यात दिग्दर्शक अगदी अपवादानेच दिसत असतो.
हो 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 हो
तर आमचं म्हणणं एवढंच आहे की तुझ्यासारखा चांगला दिग्दर्शक अशा कलाकृतींमध्ये दिसला तर आम्हाला आणखी आवडेल.
हो हो. कसं आहे, परत तेच की मी मुळात चित्रपट कसा होतो आहे ह्याकडे जास्त लक्ष देतो, त्याच्या भाषेकडे नाही. शक्यतो तो बोलपट नसावा, चित्रपट असावा असा प्रयत्न असतो.
बर, ओके, बर.
त्यामुळे तो कुठल्या भाषेत आहे हा मुद्दा माझ्या दृष्टीने गौण ठरतो. पण तरी देखील अशी काही संधी आली, म्हणजे खरं तर एक दोन संहिता आहेत की ज्या हिंदी भाषेमध्ये होऊ शकतात. तर काही मित्र तसा प्रयत्न करतात, तर त्याला जर यश आलं तर लवकरच तुम्हाला माझा हिंदी चित्रपटही पाहायला मिळेल.
बर बर बर,
पण तो हिंदी एवढ्याचसाठी असेल की त्या कथेचा आवाका थोडासा राष्ट्रीय पातळीवरचा असेल म्हणून तो हिंदी असेल.
ओके. करायचं म्हणून ते नक्की.
बाकी मग ह्यापैकी मी जे कुठले चित्रपट केले त्यापैकी प्रत्येक चित्रपट हिंदीत होऊ शकला असताच की, पण नाही, मुद्दामून अगदी नीट ठरवून आपण तो मराठीत केलेला आहे.
बरोबर.
कारण शेवटी मराठी मध्येच मला नीट सुचतं, नीट सुचतं असं मी म्हणेन.
<laughs> नीट, हा फार महत्वाचा शब्द आहे.
त्याच्या पूर्ण शक्तीनिशी किंवा सौंदर्यानिशी ती माझी मातृभाषा असल्यामुळे त्याचा जो काही एक परिणाम होत असतो तुमच्या सृजनशीलतेवर, तर तो सकारात्मक असतो. आणि म्हणून आजपर्यंत आपोआप ज्या काही कलाकृती झाल्या त्या मराठीत झाल्या आणि यापुढेही हिंदीच का इंग्लिश आणि स्पॅनिशमध्ये सुद्धा होण्याची शक्यता आहे. पण परत तेच की तो तसा तसे विषय, तसा आशय किंवा अशा प्रकारचं काहीतरी असायला पाहिजे आणि मुळात तो चित्रपट असायला पाहिजे.
तसा विषय आहे. बरोबर. आणि जसं तू आत्ता आपण सुरुवातीलाच म्हटलं की दोन व्यक्तिरेखांभोवती हा सिनेमा आहे, तर माझा शेवटचा प्रश्न तुला हाच आहे. जनरली कोणत्याही घरात ज्या काम करणाऱ्या मावशी म्हणतात किंवा आपण त्यांना काही मोलकरीण काही म्हणू आपण त्यांना, त्यांचं विश्व हे घरातली जी करती बाई असते तिच्या भोवतीच फिरते, पण पुरुषांचा कधीच फारसं त्यांच्याशी बोलणं होत नसतं किंवा संपर्कही नसतो. तुझं स्वतःचं वैयक्तिक काही अनुभव आहेत का की जे तुला हा सिनेमा करताना उपयोगी पडले?
अर्थातच, म्हणजे मुळातच मधुगंधाला विषय सुचण्याचं कारण तिचं आणि आमच्या मंजूताईंचं जे काही एकमेकांशी नातं आहे तर तेच आहे.
बरोबर.
आणि माझंही आमच्या मंजूताईंशी खूपच जिव्हाळ्याचं आणि खूप गंमतशीर नातं आहे. आणि हा एक गैरसमज आहे जो हा चित्रपट मोडेल की मोलकरीण म्हणजे काय, मालकीण मोलकरीण, घरची बाई आणि ती दारची बाई यांच्यात नाही, पूर्ण कुटुंब त्याच्याशी जोडलेलं असतं.
बरोबर.
त्याच्यामध्ये जरा काही <laughs> वरखाली झालं की त्याचा परिणाम सगळ्या कुटुंबावर होत असतो, आजूबाजूंच्यावर होत असतो, क्वचित प्रसंगी शेजारपाजारवर आणि अख्ख्या बिल्डिंगवर पण होत असतो. तेव्हा घरातला नवरा किंवा मुलं त्यांच्या वाट्याला काही फार येत नाही ह्याच्यातले ताणतणाव, असं जर कोणाचं मत असेल तर परत घरोघरी विचारून पहा, मग तुम्हाला हे उत्तर कळेल.
अगदी खूप छान. रसिको बघितलं का, म्हणजे सुरुवातीला मी म्हटलं तसं परेश मोकाशींना बोलतं करणं अवघड असतं, कारण त्यांच्याकडून काही गोष्टी काढून घेणं ही कसरत असते, पण या कसरतीतून काही गोष्टी आमच्या हाताला लागलेल्या आहेत. <laughs> त्यामुळे तुला खूप खूप धन्यवाद, तुझे आभार आणि या चित्रपटासाठी खूप शुभेच्छा. आणि चित्रपटाला यश मिळाल्यानंतर आपण आणखी तपशिलात जाऊन बोलू अशी मी तुझ्याकडे अपेक्षा व्यक्त करतो.
अरे वा, हे शेवटचं वाक्य मला फार आकर्षक वाटलेलं आहे. यश मिळाल्यानंतर लगेचच आपण भेटू. हो हो, का नाही.
अगदी. तर परत एकदा तुला शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.